नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या स्वातंत्र्य सैनिक मारुती गणपत पाटील आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज मिणचे मुख्याध्यापक डॉक्टर दत्तात्रय श्रीधर घुगरे यांना महाराष्ट्र शासनाच्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते झालेल्या मुंबई इथं झालेल्या भव्य सोहळ्यात सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर घुगरे यांच्या नेतृत्वाखाली शाळेत 1,04,440 सूर्यनमस्कारांचा विक्रमी उपक्रम, 555 विद्यार्थ्यांसह शिवचरित्र पारायण तसेच 1111 विद्यार्थ्यांसह संविधान पारायण असे असामान्य व प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 423 राष्ट्रीय, 2790 राज्यस्तरीय व 4670 जिल्हास्तरीय खेळाडू घडले असून ते राज्यस्तरीय अभ्यासक्रम समितीचे तज्ज्ञ सदस्य म्हणूनही कार्यरत राहिले आहेत. शिक्षणासोबत सामाजिक कार्यातही त्यांची विशेष आघाडी राहिली आहे. त्यांनी अनेक गरजू, गरीब व अनाथ विद्यार्थ्यांना दत्तक घेत त्यांचे शिक्षण विनामूल्य केले आहे. हजारो वृक्षांची लागवड, पर्यावरण संवर्धन तसेच नैसर्गिक आपत्तीच्या काळात मदतकार्य हे त्यांचे समाजोपयोगी कार्य विशेष उल्लेखनीय आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील संस्थेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत जिल्हा व राज्यस्तरावर उल्लेखनीय कामगिरी बजावली. याशिवाय डॉक्टर घुगरे हे अनेक शैक्षणिक व क्रीडा संस्थांवर पदाधिकारी म्हणून कार्यरत असून त्यांनी केलेल्या कार्याची दखल शासनाने घेतली आहे. सदर पुरस्कारासाठी शिक्षण उपसंचालक महेश चोथे, डाएट प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी, शिक्षणाधिकारी माध्यमिक सुवर्णा सावंत यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक व क्रीडा क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या या राज्यस्तरीय सन्मानाने त्यांचा गौरव करण्यात आला आहे. यावेळी विद्यालयाच्या सचिव व मुख्याध्यापिका सौ MD Ghugare, पर्यवेक्षक SG Jadhav, प्राध्यापक चंद्रकांत बागणे, डॉक्टर शिवराज घुगरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठ वडगावहून विकास कांबळे.